नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आज 28 जुलै आणि आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. श्रावण महिना अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्याच्या प्रत्येक दिवसाच्या तुलनेमध्ये श्रावण सोमवार अत्यंत पवित्र वार मानला जातो, कारण या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. म्हणजेच हा श्रावण सोमवार महादेवाला समर्पित आहे आणि म्हणूनच आपण या श्रावण सोमवारी व्रत करून महादेवाची पूजा करत असतो आणि त्यामुळेच महादेव आणि पार्वतीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. या महिन्यामध्ये शिवतत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणात सक्रिय असते, कारण या महिन्यात भगवान शिवशंकर त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून जो व्यक्ती भक्तिभावाने मनोभावे महादेवाची पूजा अर्चना करतो त्या व्यक्तीवर कधीही कोणतेही संकट येत नाही आणि त्या व्यक्तीवर महादेव प्रसन्न होतात, कारण महादेव हे भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून जातात आणि सर्वात लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकजण भगवान शिवशंकराची पूजा अर्चा करत असतो, सेवा करत असतो आणि काही उपाय देखील करत असतात. ज्या अर्थी श्रावण महिना पवित्र महिना असतो त्याचप्रमाणे आपले शरीर आणि मन देखील पवित्र असावे. यावर्षी एकूण 4 श्रावण सोमवार असणार आहेत आणि आजची म्हणजे पहिल्या श्रावण सोमवारची शिवमूठ तांदूळ असणार आहे. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला शिवलिंगावर तांदूळ शिवमूठ अर्पण करायची आहे. तांदूळ अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तांदूळ आपल्याला अखंड अर्पण करायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे नाहीयेत. अखंड तांदूळ घेऊनच शिवमूठ अर्पण करायचे आहे, तरच आपल्याला या व्रताचे फळ मिळते. धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्यातील पहिला सोमवार अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबत आणि भगवान शिवांच्या पूजेसोबत काही महत्त्वाचे प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, तो तुम्हाला आजच श्रावण सोमवारी करायचा आहे. आज पहिला श्रावण सोमवार अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. धनधान्य संपत्ती आयुष्यभर कमी पडणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे जे येत असतील त्यापासून मुक्तता मिळेल व तुम्हाला कोणत्याही अडथळे अडचणी तुमच्या आयुष्यात येणार नाही. घरामध्ये धनधान्य संपत्तीबरोबरच आनंद देखील कायम टिकून राहील आणि अन्नपूर्णेचा आशीर्वाद मिळाल्यामुळे तुम्हाला अन्नधान्याची कमी कधीही पडणार नाही. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हे अन्नपूर्णा देवीला जी वस्तू व्हायची आहे ती कोणत्या वेळेत व्हायची आहे, वस्तू कोणती आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. अगदी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे.
का करायची आहे हे देखील तुम्हाला मी थोडक्यात व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही ऐकलं असेल, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्नावर उत्तम प्रक्रिया करून, सुग्रास करून आपल्याला अन्न तयार करून वाढणाऱ्या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी आणि समाधानी ठेवा असे म्हटले जाते. आणि म्हणूनच आपल्या घरातील अन्नपूर्णेला देखील आपण सुखी ठेवावे. त्याचबरोबर आपल्या घरातील अन्नपूर्णा म्हणजे आपल्या देवघरात देखील एक अन्नपूर्णाची मूर्ती असते. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वतीचे रूप अन्नपूर्णा देवी. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणजेच माता पार्वती करते. म्हणूनच दररोज तिची पूजा केली जाते. आणि श्रावण सोमवार जो आहे भगवान महादेवासोबतच माता पार्वतीला देखील समर्पित असतो. म्हणूनच आपल्याला ही जी वस्तू आहे ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. आपल्या देवघरातील अन्नपूर्णेला दररोज प्रार्थना करायची असते की हे अन्नपूर्णे माते, माझ्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही पडू देऊ नकोस. त्याचबरोबर मी जो स्वयंपाक करते त्या स्वयंपाकाला रुची येऊ दे. माझ्या घरातून कोणतेही अन्नधान्य वाया जाऊ नये. त्याचबरोबर घरात तयार केलेल्या अन्नामधून कोणतीही विषबाधा होऊ नये, यासाठीच अन्नपूर्णा देवीला मनोभावे प्रार्थना केली जाते. दररोजच अन्नपूर्णा देवीची घरात पूजा करायला हवी, पण दररोज पूजा करणे जर तुम्हाला शक्य होत नसेल तर विशेष तिथीवर तुम्ही अन्नपूर्णा देवीची पूजा ही नक्की करावी, जेणेकरून तुमच्या घरात कधीही अन्नधान्याला कमी पडणार नाही. अन्नपूर्णा देवीचे आशीर्वाद कायम प्राप्त होतील. आणि ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णा प्रसन्न असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास कायम टिकून राहतो. आणि म्हणूनच हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी म्हणजे आज सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध, एक बेलपत्र आणि गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान करून नंतरच ही पूजा करायची आहे. देवघरातील देवांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. बेलपत्र, पांढरी फुलं वाहून धूप दीप लावून नंतर आपल्याला वातावरण प्रसन्न करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला दिवसभरात कधीही हा उपाय केला तरी चालेल आणि पूजेच्या वेळेला केला तरी उत्तमच असेल. हा उपाय आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे, म्हणून जेव्हा केव्हा तुम्ही हा उपाय करणार असाल तेव्हा देवासमोर दिवा लावायचा आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची आहे व त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्हाला दुधाने किंवा पाण्याने करायचा आहे व अभिषेक करत असताना अन्नपूर्णा मातेच्या अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण करायचे आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक खोलगट वाटी घ्यायची आहे आणि वाटीमध्ये तुम्हाला ती मूर्ती ठेवायची आहे. वाटीमध्ये मूर्ती ठेवण्याआधी थोडंसं हळद कुंकू लावायचं आहे व त्यानंतर मूर्ती ठेवायची आहे. आणि दुसऱ्या एका वाटीमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. अखंड तांदूळ तुम्हाला या ठिकाणी दुसऱ्या एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. हे तांदूळ तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ तुम्ही दोन पद्धतीनं अर्पण करू शकता. आपल्या हाताच्या उजव्या हाताच्या पाचही बोटांनी अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावर तुम्हाला हे तांदूळ अर्पण करायचे आहेत किंवा आपल्या हाताच्या करंगळीजवळचं मधलं बोट जे अनामिका बोट आहे आणि अंगठा या 3 बोटाने सुद्धा तुम्ही अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावर तांदूळ अर्पण करू शकता. जर या 3 बोटाने तांदूळ अर्पण केले तर ते खूप शुभ मानले जातात. ज्यांना शक्य आहे त्यांनी 3 बोटाने अर्पण करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी 5 बोटाने अर्पण करू शकता. तांदूळ अर्पण करत असताना अन्नपूर्णा स्तोत्राचेच पठण करायचे आहे. आता हे तांदूळ आपल्याला अर्पण करत असताना इतक्या प्रमाणात अर्पण करायचे आहेत की अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत आले पाहिजे. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर माता अन्नपूर्णेला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत. हे सगळं करत असताना एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 रुपयाचे नाणे घ्यायचे आहे व ते अन्नपूर्णा मातेच्या समोर ठेवायचे आहे. नाण्याला देखील तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पांढरे फूल असेल तर ते अर्पण करायचे आहे. लाल फूल असेल तर ते अर्पण केले तरीही चालेल. त्यानंतर संपूर्ण दिवसभर ही अन्नपूर्णा माता मूर्ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला त्यातील 1 रुपयाचे नाणे उचलून घ्यायचे आहे. ते नाणे आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचे आहे. ते आपल्याला कधीही खर्च करायचे नाही. जर तुम्ही अशा प्रकारे 1 रुपयाचे नाणे तुमच्या पर्समध्ये ठेवलेत तर आपल्याकडे नेहमी पैसा हा आकर्षित होईल, पैशाला कधीही कमी पडणार नाही. त्याचबरोबर जे तांदूळ आपण अर्पण केलेले आहेत त्यातील थोडेसे तांदूळ काढून तुमच्या तांदूळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ हे चिमण्यांना टाकायचे आहेत. बाकीचे तांदूळ तसेच ठेवून त्यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी तांदूळामध्येच असावी. तांदूळ हे पूर्ण अन्न आहे, अतिशय पवित्र अन्न आहे आणि देवीला प्रत्येक वेळेस तुम्ही पाहिलं असेल नैवेद्यामध्ये तांदूळाची खीर, तांदूळाचाच उपयोग केला जातो. म्हणून तांदूळ हे प्रिय असतात, म्हणून तांदूळाचा उपयोग आपण पूजेमध्ये करत असतो. संपूर्ण देवी देवतांना तांदूळ हे अर्पण केले जातात, त्याला अक्षता असे देखील म्हणतात. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरातील गॅसची देखील पूजा करायची आहे. गॅसच्या शेगडीला हळद कुंकू अक्षता फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर तिथे एक स्वस्तिक काढलं तरी चालेल. आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी घरातील वातावरण अनुकूल असणे हे खूप महत्त्वाचे असते. म्हणून आपण अशा काही छोट्या मोठ्या सेवा केल्या तर आपलं घर सुख शांती समृद्धीने भरून राहते आणि अन्नपूर्णा देवीचा, माता लक्ष्मीचा, महादेवाचा, सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्या घरावर कायम राहतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता कायम राहते. श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.